कारभारीन.
काय?
आज गुढीपाडवा, पाडवा आहे, सॉरी सॉरी सॉरी.
पाडवा नाही, दिवाळीतला पाडवा.
दिवाळी पाडवा.
दिवाळी पाडवा, दिवाळी.
आज दिपावली पाडवा. दिपावली पाडव्याच्या हार्दिक तुला शुभेच्छा माझ्या युट्यूब फॅमिलीला, फेसबुक फॅमिली, इंस्टाग्राम फॅमिली आणि व्हॉट्सअप. हा.
ए, मी देते भात, तिकडे मागं बसायचं.
आली पुढं लगेच हा.
तुझं बघ काय चाललंय.
लय छान दिसती ग तू.
या सर्वांनी अशी कळ्या पाडून ठेवले ते.
होय ग. लाडू अजून आमचं तयार झालं नाहीत.
कळ्या पडल्या ते.
बस थोडं आमचं काय होतंय माहितीये का, गणित थोडस असं कॉल मारतं या.
पुरीमुळे कोळमडते, नाही तर नाही कोळमडत. पुरीला बघायला.
त्यामुळे ती पोळी करा यंदा घेतली नाही.
जरा तुम्हाला जेव्हा द्यायचं का नाही?
आम्हाला जेवायला कशाला देता जेवायला? लक्ष्मी पूजल्या काल. काल लक्ष्मी पूजन होतं ना?
हो.
उचललं नाहीत लक्ष्मी अजून इथल्या, बाकी सगळं नेलं.
काय नेलं?
किरसून ठेवले तेवढ्या होई.
नाही, पैसा आहे तिथं.
पैसे दिसन ते.
आहे तिथं आता स्वामीने आंघोळ करून आले की स्वामीला लावायचं उचलायला.
असाय वय.
ठेवलं तिथं झाकून, उंदरं पळवून आहेत म्हणून.
असाय वय, बर लगा. आज काय स्पेशल बनवलंय?
आज काय नाही, झणझणीत बेसन.
आणि आई आणि अण्णा कुठे गेलं?
रानात.
रानात. बर, कस काय स्वरा झालं या? बस बेसन घे की काय ग?
नाही तिखट आवडत.
नाही तिकटावर स्वामी नाही तर स्वामीन गेली या.
झोपली.
झोपली, त्या घरात गेली नाही, त्या घरात झोपली या. काय म्हणती मग? काय लागा तुम्हाला लागा, माझी चुकले मोठी झाली साड्या आणून खरं दोघींना.
आता दावायचं की व्हिडिओ मध्ये, आता जीव द्या, लाडू बांधायचं ते अजून.
ताईंला बी दावा कसल्या साड्या घेतल्या तुम्ही, कसल्या नाही. हा.
केली की आता दिवाळीची खरेदी, काय करायचं?
काय खरेदी केली?
साड्या.
हा, साड्या कशाच्या साड्या अगं, ती तुमच्यासाठी काहीच नाही ती.
मग काय, चला आता
अजून तुमच्यासाठी करायची पण ती आता फुडल्या ते पोळीला घेईल लागा घेईल.
आज जायचं फुलफुलला.
आज पाडवायला का?
पाडव्याची खरेदी करू.
पाडव्याचं खरेदी.
मग काय?
मग आता
स्वामीला कपडे घ्यायचे होते. स्वराला स्वामीला कपडे लिहायचे, स्वराला नवीन कपडे.
स्वामीला कपडे.
स्वराचा बर्थडे आलाय ना आता 2 महिन्यानं.
हा, गरम करते काय?
मग काय?
कधी केलंय? सकाळी होई.
मी पप्पाचे ए.
लक्का.
गरमच आहे पण केलेला उशीर झाला.
हम्म.
हा.
पार्टी बर्थडे.
बरोबर, बेसन केलंय बेसन.
मग आहे की बेसन, दिसतंय की मला बेसन.
हो, दिवाळीत चांगलं झणझणीत. दिवाळी खाऊ वाटत नाही, तिखट गोड लय.
हा, आज लाडू होत, आता राहिलं गुलाबजाम.
चकली. सगळं करायचं.
गुलाबजाम.
हो.
काय झालंय, बाजार भरलाय बरं का. त्या दिवशीच भरला, ज्या दिवशी माझ्या मागे किरकिर केली त्या दिवशी घरात बाजार आला. पोरला कपडे नाही आली, फक्त ह्यांना साड्या आल्या.
कपडे स्वामीला नवीनच दोन चार ड्रेस आहेत म्हणून घेतले.
फक्त स्वरा राहिली आमची. आणि आणि मी एक राहिली हा.
कपडे घ्यायचे स्वराला. घेतला एक शर्ट, आता ताईनी पाठवले तुम्हाला शर्ट.
अगं ती माझ्या लंडनच्या ताईनी पाठवलाय माझ्यासाठी, कळलं का?
सांगते या.
हा, राखी पाठवली मला, शर्ट एक पाठवला. शर्ट एवढा भारी आहे ना, एकच आहे पण एक नंबरच आहे. तुम्हाला ते शर्ट दाखवायचं आहे, पण कवा दाखवती साड्या आणि शर्ट बघूयात आता जेवण चाललंय बरं का आमचं मस्तपैकी. हे लागा असंच तुमचं लागा, तुम्ही सासू नाही र काय कामाचं.
काय करायचं?
हा, जेवायचं नाही काय नाही. टाइम भाऊ कांदा बघ की लागा चिरकी आली वय आई.
कांदा नाही तो.
ती टाकू नको त्याच्या.
होय.
कांदा तर रोज
शर्ट कुठे? शर्ट घातला तो.
हो, शर्ट घातलाय आजचा पांढरा शर्ट आहे. कसं काय काय तू एवढी ही करती या?
शर्ट कुठे आहे मग?
अण्णाने घातलाय, अण्णाने.
हो, अण्णा घालतो तो. अण्णाला बसतो.
का?
बार काय तुझा शर्ट?
माझा येऊ ती.
मग कुणाचं?
बर बर, कश काय?
होतच तिकडे बाहेर नेऊन ठेवते.
साड्या होय, मी काय म्हणतो, साड्या कशा काय लागल्या
वलन चलन टाकता.
त्याला
वाटल्या?
चांगल्या वाटली की.
हा, ही दावती का बघ की साड्या.
दाखवा की साडी.
कांदा थोडस सरांना कुठनं दाखवू आणि पुरीला आंघोळ नाही.
अयो बघा भात केलाय.
जेवताय का आधी?
मला भात दाव की लागा, मला इकडं भात ठेव इकडं. भात दिसान ते ताटली बी ठेव. हा बघा, हे भात केलाय, गोचच पातेल केलं या.
सगळ्यांना पळी पळी
अगं बाया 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 बाया.
पप्पा मला
बेसन केलंय जास्त. बघ टेस्ट करून एकदा.
आय जेव.
जेवायचं.
आई नको म्हणतीये. बरं आम्ही जेवतो आता मस्तपैकी.
ये ही गावा नक्की.
या सगळेजण जेवण करायला. मस्तपैकी बेसन भाकरी भात आहे. एकदम असे झणझणीत काम केलं याच बघा पाडव्याचं. आणि ह्या दोघींना आता काय करणार आहे मी माहिती आहे का? पुढच्या पाडव्याला बरं का, आता नाही, पुढच्या पाडव्याला ह्या दोघींना फिरायला नेणार आहे. आता स्वामीनी बारकी आहे ना, त्यामुळे फिरवायला नेता येत नाही. लांब दीपावली कुठं कुठं जाय ट्रिप आपली कुठं न्यायची बघा. वरणी मीठ टाकती या.
थोडं चांगलं झालंय.
बघा म्हणजे आता अण्णांनी तर अण्णा तर लई शेपलला असतं.
त्यांनाच लागतो आळणी.
होय, मग मीठ कमी टाकलं.
त्यांच्यामुळे आळणी करायला लागते मला.
काय बोलती, किती बोलती, कशी बोलती, काय लागा असं नसावं लागा. आई बघ बरं जेवता गेली का नाही, जेवण नाही काय नाही, टाइम भाऊ जेवत नाही.
जेवायचं की आता.
कधी?
कवळा भर आणते आणि टाकते जेवते.
बघ असं तुझा या चार घास जातात सगळ्या संग खाल्ली आहो.
एक कवळा पाणी दाखव.
लय लागा तुम्ही लागा, लय लागा. अण्णा गेलं पोशाख आणायला दिपवायचा फायचा पाडव्याचा. कुठला पोशाख?
कामगारांना पैसे.
हा तर मग अण्णा गेलं कार आपलं कामगाराचा पोशाख आणायला. आम्हाला नाही पोशाख नाही, आम्ही काय काय भाऊ नसतो कामाला सारखं.
साड्या पण द्यायला पाहिजे.
लय चाबर दिसती बर काही या. हा
साड्या.
नाही नाही, तुम्हाला साड्या द्यायला पाहिजे, वरनी तुम्हाला काय काय द्यायला पाहिजे, अजून काय सांगू? हा उद्या म्हणचाल सगळं साहित्य द्या, टावेल, टोपी, बनेल.
येतंय. नवा.
काय?
जीप्या शर्ट विंडो शर्ट.
कोरडा भात खाती तू? हा, काढून दाखवायचं.
नको, उद्या.
उद्या असतं का? तर या सगळेजण जेवण करायला. आता बाद झालं. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला ती साड्या दाखवल. आता साड्या दाखवल नाही दाखवल तिचा प्रश्न आहे तो. आपण त्यात काय डोकवायचं नाही आणि तिला बोलायचंच नाही. तिला मी दहा सांगितले, अहो त्या बहिणीने मला राख्या पाठवल्या जरा लंडनवर राहू. हा, हिला साधं ती व्हिडिओ काढताना तिचा धावताना याला मग काय म्हणायचं हिला? हा, आता तर साड्या मला ड्रेस ड्रेस म्हणजे शर्ट पाठवलाय. शर्टात काय काय पाठवलंय माहिती का? रुमाल. कशाचं पॅकेट पाठवलंय?
पिठाई.
पिठाई नाही, मिठाई.
मिठाई.
पिठाई काय म्हणती या? खाण्यावर लक्ष तुझं सारखं.
स्वामीने उठल म्हणून जेवती आपण.
जेव जेव जेव. आणि महत्वाचं दुसरं काय म्हणायचंय मला? हो, मिठाई. अहो, ही 15 दिवस झाला शर्ट मला. किती दिवस झालं? 15 दिवस झाले. आता उद्या भाऊबीज आहे ना.
उद्या घालायचं.
हा, पण ती व्हिडिओच दावला ना, काढला नाही. पण 15 दिवस शर्ट अगोदर आलाय, कारण राखी का नाही, मला वाटतं रक्षाबंधन झालं, राखी मला मिळाली होती, त्यामुळे ताईने अगोदरच पाठवला. खरंच माझ्या त्या ताई मानलेल्या बहिणी आहेत माझी ती लंडनच्या ताई आहेत. तुम्हाला सांगतो, आपला ती माल बी घेते त्या आणि त्यांची मी वाट बघतोय कधी आपल्या महाराष्ट्रात येते ती, हे का नाही? बोल काय तर लागा टाइम बद्दल दोन शब्द चांगलं बोल.
त्यांना फोन केलता की या म्हणून, ते म्हणले आता नाही येणार, 2026 मध्ये येणार आहे मी. मला म्हणले की 26 मध्ये आल्या म्हणजे येईल तुमच्या घरी, असे म्हणले.
मग काय काय करणार तू आल्यावर?
मग तू जेवायचं करणार, मटन बिटन. त्यांना आवडेल ती करणार.
महत्वाचे म्हणजे ते म्हणलेल्या लाडक्या बहीण आहेत आमच्या, त्यांच्यासाठी खास महत्वाची एक साडी घेणार आहे मी. कसली साडी?
छान.
छानच, कळलं का?
त्यांच्या आवडीची.
त्यांच्या आवडीची. असू द्या, ह्या गोष्टी व्हिडिओ थांबवतो. लय बोलल काय एवढं हाय वर, लय बोलल असं आहे. लय जण मला म्हणली येणार नाही कोण घरी न काय कोण देणार नाही. अहो लय ताई जण लय पाठवलं, लय ताई येऊन गेले त्या, पण व्हिडिओ काढला नाही. तर ज्या ताई येऊन गेले ते त्यांना माहिती आहे. फक्त व्हिडिओनच काढलं. काय काय आवडतं, काय काय आवडत नाही त्यांना, ह्या का नाही गं? तर असू द्या.
या सर्वांनी जेवायला.
बुकणारे बुकत राहतील, वकणारे वकत राहतील. तर त्यांना
बेसन भाकरी दिवाळी खायला या. काही काहींचं म्हणणं आहे ते आम्हाला दिवाळी नका खाया बोलवाय, आम्हाला मटण कराय, मस्तपैकी मटण खायला येतो. तर या सर्वांनी मटण खायला.
तर महत्वाचं दुसरी गोष्ट, त्या जाणाऱ्यांसाठीच हॅपी दीपावली, हॅपी गुढी पाडवा, दीपावली पाडवा. हां, जाणाऱ्यांसाठी बरं काही. <laughs> चला असू द्या तुमच्यासाठी.
त्यांच्यासाठी सुख समृद्धीचा असं लाभावी, त्यांच्या घरात लक्ष्मी वसावी.
जाणाऱ्यांसाठी चाललंय.
जाणाऱ्यांसाठी.
आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी बी चांगल्या शुभेच्छा देतो.
असाच आमचा व्हिडिओ बघा.
2025ची दिवाळी आहे. 2026ची दिवाळी चांगली जावो.
जाणाऱ्यांना सुद्धा.
सगळ्यांसाठी.
चला, ओके, बाय मग.
या जेवा.
हॅपी गुढीपाडवा, हा दीपावली पाडवा, सॉरी.
गुढीपाडवा द्या ना.